नमस्कार, Shaj Collectionच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. Shaj Collectionमध्ये वेगवेगळ्या दागिन्यांचं, इमिटेशन ज्वेलरीचं कलेक्शन आपण दाखवत असतो. मंगळसूत्र असतील, मग तन्मणी आहेत, नेकलेसेस आहेत, सुंदर सुंदर हार आहेत, कानातले, झुमके, असं वेगवेगळे व्हरायटी आम्ही तुमच्यासमोर घेऊन येत असतो रील्सच्या स्वरूपात किंवा मोठ्या व्हिडिओच्या स्वरूपात. जर तुम्ही हे चॅनल बघताना नवीन असाल तर कृपया ह्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून जेव्हा जेव्हा आम्ही व्हिडिओ टाकू तेव्हा तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला कळेल की आपला व्हिडिओ आलेला आहे. आता ऑर्डर कशी करायची हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. बऱ्याचदा लोक कमेंटमध्ये हे विचारत असतात. तर सोपी प्रोसेस आहे. तुम्हाला जे मंगळसूत्र आवडेल तेव्हा प्लीज व्हिडिओला पॉज करा, त्याचा एक स्क्रीनशॉट घ्या आणि आपण व्हॉट्सअपचा नंबर दिलेला आहे त्या व्हॉट्सअपच्या नंबरला मेसेज करा. स्क्रीनवरही तुम्हाला दिसत असेल किंवा तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा त्याच्या कॅप्शनमध्ये सगळीकडे हा नंबर तुम्हाला पाहायला मिळेल. सो या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करायचा, आमच्याकडनं रिप्लाय येईल. कधी कधी रिप्लाय यायला उशीर होतो, तर प्लीज पॅनिक होऊ नका. काही कुठल्याही प्रकारचा फ्रॉड नाही आहे. आपल्या Shaj Collectionमधून बरेचसे रेग्युलरली 101 पार्सल्स लोकांना जात असतात, त्यांचे रिव्ह्यूजसुद्धा येत असतात, त्यांना वस्तू मिळालेल्या असतात. कधी कधी एखाद दिवस उशीर होऊ शकतो, पण पार्सल 100% तुमच्यापर्यंत पोहोचतं. आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओमध्ये आपण घेऊन आलो पुन्हा एकदा सुंदर सुंदर मंगळसूत्रांचं कलेक्शन. प्राइजेस खूप नॉमिनल असतात. फ्री शिपिंगमध्ये आपण मंगळसूत्र सगळ्यांना देत असतो. अतिशय सुंदर फुल वाटीचं मंगळसूत्र आहे. 34 इंच हाईट आहे या मंगळसूत्राची, 34 इंचेस. ज्यांना 34 इंच मंगळसूत्र हवं असेल त्यांनी प्लीज या मंगळसूत्राचा विचार करू शकता. 4 लाईनमध्ये आहे, पॅचेस आहेत आणि प्राइस असणार आहे 430 रुपये free shipping, 430 rupees free shipping. Please screenshot घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. स्क्रीनशॉट घेणं कंपल्सरी आहे. विदाऊट स्क्रीनशॉट ऑर्डर देता येत नाही. आम्हाला कळत नाही की तुम्हाला कोणतं एक्झॅक्टली डिझाईन आवडलं आहे, त्याच्यामुळे प्लीज स्क्रीनशॉट घेणं गरजेचं आहे. नेक्स्ट मंगळसूत्र आहे 36 इंचमध्ये 3 लाईन मंगळसूत्र. सगळ्यात सुरुवातीला तर आपण ह्याला सूप पेंडंट लावलेला आहे आणि त्याचे कानातले बघून घेऊ शकता. अतिशय सुंदर डिझाईन आहे. वरती डिझाईन लावली आहे 3 लाईनमध्ये. काळे मणी आणि गोल्डन मण्यांचं मिक्स असं कॉम्बिनेशन आहे आणि त्याच्यावरती येणारे अशी ही सुंदर अशी मध्ये चैन. सो हे कॉम्बिनेशन खूप सुंदर दिसतं. वरती पुन्हा तेच कॉम्बिनेशन रिपीट झालेलं आहे. काळे मणी आणि गोल्डन मण्यांचं मिक्स असं काम आहे, मध्ये चैन आहे. फुल लेंथ मंगळसूत्र आहे. ऑलमोस्ट 36 इंच हे मंगळसूत्र आहे. कधी कधी 36 पेक्षा थोडंसं मोठं पण होऊ शकेल, कारण पेंडंटची डिझाईन लेंथ मोठी आहे. प्राइस असणार आहे 430 रुपये free shipping, 430 rupees free shipping.
स्क्रीनशॉट घेणं कंपल्सरी आहे, विदाऊट स्क्रीनशॉट ऑर्डर नाही देता येणार आणि आम्ही घेऊही नाही शकत. त्याच्यामुळे प्लीज तुम्हाला जर कुठलंही मंगळसूत्र आवडत असेल तर मध्ये मध्ये व्हिडिओला पॉज करत जा आणि त्याचा एक स्क्रीनशॉट घेत जा किंवा फोटो घेत जा. नेक्स्ट मंगळसूत्र बघू शकता, गोल पेंडंट लावलंय आणि त्याला तसंच मॅचिंग असं फुलाचं छोटंसं कानातलं येणार आहे. वरती लाईन आपण 5 लाईन मध्ये लावलेली आहे. काळे मणी आणि गोल्डन मण्यांचं मिक्स कॉम्बिनेशन आहे इथे आणि जे सुंदर दिसतं जाळीदार, आणि इथे ही चैन आहे. पुन्हा हे जाळीदार काळ्या मण्यांचं आणि गोल्डन मण्यांचं काम आहे आणि पुन्हा चैन, असंच हे कॉम्बिनेशन वरपर्यंत गेलेलं आहे. पूर्ण फुल लेंथ मंगळसूत्र आहे, 36 इंच, प्राइस असणार आहे 580 रुपये फ्री शिपिंग. 36 इंचेस मंगळसूत्र आहे, पेंडंट लावून हाईट थोडीशी एखाद इंच वाढेल, म्हणजे हे ऑलमोस्ट 37 ते 38 इंचापर्यंत जाणारं मंगळसूत्र आहे. ज्यांना फुल लेंथ आणि मोठी मंगळसूत्र आहेत त्यांच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. नेक्स्ट मंगळसूत्र आहे, अतिशय डिसेंट आणि नेमकीच डिझाईन, ज्यांना खूप हेवी आणि खूप गोल्ड घालायचं नसतं. काळेमणी आणि गोल्डन चैन, पुन्हा काळेमणी गोल्डन चैन असं कॉम्बिनेशन आहे आणि त्याला आपण अतिशय सुंदर अशी वाटी लावलेली आहे. वाटीची डिझाईन तुम्ही बघून घेऊ शकता. प्राइस असणार आहे 350 रुपये फ्री शिपिंग, 350 फ्री शिपिंग. ह्याच्यामध्ये 30 आणि 36 दोन्ही साईजेस अवेलेबल आहेत. तुम्हाला जी साईज हवी असेल ती तुम्ही मेन्शन करा. नेक्स्ट मंगळसूत्र आहे डिझायनर वाटी विथ इयरिंग्स. वाटी आणि कानातल्यांचं डिझाईन तुम्ही बघून घेऊ शकता. वाटीला मॅचिंग असे कानातले आहेत. त्याच्यावरती आपण जी लाईन लावली ती 3 लाईन मध्ये शंकरपाळी डिझाईन आहे, क्रॉस लाईन आहे, त्याच्यामध्ये चैन आहे, पुन्हा हे शंकरपाळीसारखं क्रॉस डिझाईन आहे आणि पुन्हा चैन. असं हे फुल लेंथ 36 इंचेस मंगळसूत्र, प्राइस असणार आहे 400 रुपये फ्री शिपिंग, 400 फ्री शिपिंग. सुंदर दिसतं, डिसेंट लुक देतो आणि अतिशय छान वाट्या सुद्धा लावलेल्या आहेत. नेक्स्ट मंगळसूत्र आहे, रेखीव वाट्या लावलेल्या आहेत, अतिशय सुंदर वाट्यांची डिझाईन आहे, साईज सुद्धा मोठी आहे वाट्यांची आणि वरती 4 लाईनचं हे मंगळसूत्र, दोन्ही साईडने गोल्डन चैन आणि मध्ये दोन दोन काळे मणी आणि गोल्डन मण्यांचं असं काम आहे. फुल लेंथ मंगळसूत्र आहे, 36 इंच मंगळसूत्र येणार, प्राइस असणार आहे 450 रुपये फ्री शिपिंग, 450 फ्री शिपिंग मध्ये हे मंगळसूत्र अवेलेबल आहे. नेक्स्ट पॅटर्न आहे, पुन्हा वाट्यांचाच पॅटर्न आहे, सुंदर वाट्या आहेत, ह्या वाट्या खूप छान दिसतात. मध्ये बघा पिंक स्टोन आहे आणि बाजूने अतिशय सुंदर रेखीव काम केलेलं आहे. वरची लाईन बघू शकता, दोन्ही साईडने गोल्डन चैन आहे आणि मध्ये मध्ये एक गोल्डन एक काळा, एक गोल्डन एक काळा असं काम आहे. दोन लाईन मधले म्हणजे मधल्या दोन लाईन्स आणि बाजूला दोन चैन असं टोटल 4 लाईनचं हे मंगळसूत्र, 36 इंच, प्राइस असणार आहे 470 रुपये फ्री शिपिंग, 470 फ्री शिपिंग मध्ये हे मंगळसूत्र अवेलेबल आहे.
आता सध्या ट्रेंडमध्ये असलेली काही डमरू मंगळसूत्र म्हणा किंवा नवीन फॅशनची मंगळसूत्र, त्यांना अतिशय सुंदर वाटी लावली आपण. त्याच पॅटर्नमधलं हे मंगळसूत्र आहे. चौकोनी वाटी आहे आणि त्याला चौकोनी कानातले सुद्धा येणार आहे. सुंदर वाटीची डिझाईन आहे बघा. त्याच्या पुढे त्याची लाईन बघू शकता. पहिले हे तीन गोल गोल बीड्स आहेत, त्याच्या पुढे तीन लाईन मध्ये काळेमणी आणि चैनचं कॉम्बिनेशन आहे. काळ्या मण्यांचं काम जास्त आहे, त्याच्यामुळे सुंदर दिसतं गळ्यात घातल्यावर. वरती पुन्हा हे दोन छोटे छोटे गोल मण्यांचं काम आहे आणि लास्ट पार्ट हा असा असणार आहे. प्रॉपर 36 इंच मंगळसूत्र हे आहे. प्राइस असणार आहे 480 रुपये फ्री शिपिंग, 480 फ्री शिपिंग. सुंदर डिझाईन्स आहेत आणि त्याच्यामुळे कामही खूप छान आहे त्या सगळ्या मंगळसूत्रांचं. नेक्स्ट मंगळसूत्र आहे ज्याला आपण पेंडंट लावलेलं आहे आणि डमरू शेपच्याच मण्यांचं हे मंगळसूत्र आहे. त्याला त्याचेच मॅचिंग असे इयरिंग सुद्धा येणार आहेत. पेंडंट आणि कानातल्यांचं डिझाईन बघून घेऊ शकता. अतिशय सुंदर काम केलेलं आहे, जाळीदार काम आहे पेंडंटवर, तसेच त्याला मॅचिंग इयरिंग्स आहेत आणि वरची लाईन ही डमरू शेपची असणार आहे. बघा, मधले बीड्स लिटरली डमरू शेपचे आहेत. मग मध्ये तीन तीन लाईनचं काम आहे, दोन गोलमणी, डमरू मणी, दोन गोलमणी आणि वरती पुन्हा ही लाईन तशीच पुढे कॅरी होते. अतिशय सुंदर मंगळसूत्र. प्राइस असणार आहे 450 रुपये फ्री शिपिंग, 450 फ्री शिपिंग. स्क्रीनशॉट घेणं गरजेचं आहे. विदाऊट स्क्रीनशॉट तुम्हाला कोणती वस्तू हवी आहे, काय ऑर्डर करायचं आहे, काय मागवायचं आहे हे आम्हाला समजणार नाही. सो नेक्स्ट मंगळसूत्र आहे, पुन्हा एकदा डमरू शेप मंगळसूत्रच आहेत. त्यांना सुद्धा इयरिंग्ज आणि पेंडंट्सचं असं कॉम्बिनेशन आहे. जनरली पेंडंट असले की त्यांना कानातले येतात, काही काहीच पेंडंट्स असे असतात ज्यांना कानातले नसतात. सो आता नेक्स्ट वाला बघू शकता, गोल फुलाचं पेंडंट आहे आणि त्याला तसेच मॅचिंग असे कानातले सुद्धा लावलेले आहेत. डिझाईन दाखवण्यासाठी किंवा स्क्रीनशॉट घेण्यासाठी मध्ये मी थांबते किंवा तुम्ही सुद्धा स्वतःचा व्हिडिओ पॉज करू शकता. गोल पेंडंट विथ इयरिंग्स. वरती बघा तीन हे गोल मणी आहेत, मध्ये हे चार लाईनची माळ येणार आहे, म्हणजे मंगळसूत्राचं लाईन आणि मध्ये मध्ये चैन आहे. वरती परत एकदा मध्ये पाच हे असे सुंदर असे गोल्डन गोल बीड्स आहेत आणि पुढे वरती सेम डिझाईन कॅरी केलेली आहे. अतिशय छान दिसतं हे मंगळसूत्र. प्राइस असणार आहे 450 रुपये फ्री शिपिंग, 450 फ्री शिपिंगमध्ये हे मंगळसूत्र अवेलेबल आहे. सुंदर सुंदर डिझाईन्स येत असतात, ट्रेंड असतो, त्याच्यामुळे तुम्हाला जे मंगळसूत्र आवडेल त्याचा नक्की एक स्क्रीनशॉट घेत जा आणि आम्हाला व्हॉट्सअपला पाठवत जा.
नेक्स्ट मंगळसूत्र आहे, अतिशय काय म्हणाल, लोकांना आवडतं हे पेंडंट खूप. हत्तीचं पेंडंट आहे, हत्तीचं डिझाईन आहे, साऊथ स्टाईलमध्ये जातं हे थोडं. त्याला तसेच त्याचे मॅचिंग असे कानातले आहेत. तुम्ही आधी पेंडंटचं डिझाईन बघून घेऊ शकता. हत्ती पेंडंट किंवा एलिफंट पेंडंट पण म्हणतात ह्याला. अतिशय छान इयरिंग्स आणि पेंडंट खूप सुंदर आहे. त्याला आपण डमरू शेपची लाईन लावलेली आहे. पहिल्या 3 लाईन्स आहेत, मग मध्ये हे खरबुजे मणी आहेत, मध्ये मध्ये पुन्हा 3 लाईन आणि पुन्हा तसेच मणी, खरबुजे मणी म्हणतात ह्यांना. प्रॉपर 36 इंच मंगळसूत्र आहे. प्राइस असणार आहे 480 रुपये फ्री शिपिंग. 480 रुपीज फ्री शिपिंगमध्ये हे मंगळसूत्र अवेलेबल आहे. अतिशय छान छान कलेक्शन असतं, वेगवेगळे पेंडंट्स असतात, लाईन्स असतात, मिसमॅच कॉम्बिनेशन्स खूप सुंदर सुंदर दिसतात. तुम्हाला जे कॉम्बिनेशन आवडेल त्याचा नक्की स्क्रीनशॉट घेत चला आणि आम्हाला पाठवत चला. नेक्स्ट मंगळसूत्र खूपच प्रीमियम क्वालिटीचं पेंडंट आणि त्याला तसेच इयरिंग्स, प्युअर मायक्रो पॉलिशमध्ये बनलेलं आहे. प्लस त्याला थोडंसं फॉर्मिंग पॉलिश आहे, म्हणजे तुम्ही त्याला ग्रॅमचं पॉलिशही म्हणू शकता. इतकं सुंदर आहे. पेंडंटचं डिझाईन बघून घेऊ शकता आणि कानातले तर अतिशय सुंदर आहेत. सुंदर क्वालिटी आणि हाय प्रीमियम क्वालिटी म्हणू शकता, हाय क्वालिटी म्हणू शकता. प्राइस असणार आहे ह्याची, ह्या मंगळसूत्राला आपण फक्त ब्लॅक लाईन लावली आहे, कारण की हे मंगळसूत्र खूप सुंदर आणि हेवी डिझाईन देतं. काळ्या मण्यांमध्ये हे छान वाटतं. ह्याची प्राइस असणार आहे 650 रुपये फ्री शिपिंग. सुंदर क्वालिटी आहे, प्रीमियम क्वालिटी आहे. मी ह्याला सध्या 30 इंच लाईन लावली आहे, तुम्हाला 30 किंवा 36 जी लाईन हवी असेल ती मिळेल. 650 रुपीज फ्री शिपिंगमध्ये 30 ते 36 दोन्ही सायझेसमध्ये हे मंगळसूत्र अवेलेबल आहे. ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनशॉट घेणं खूप गरजेचं आहे. विदाऊट स्क्रीनशॉट ऑर्डर्स प्लेस नाही होणार. नेक्स्ट मंगळसूत्र आहे पान मंगळसूत्र. खूप मध्ये सुद्धा आपल्याकडे ही डिझाईन आली होती पेंडंटची आणि लाईनची सुद्धा. अतिशय सुंदर दिसते ही लाईन आणि हे पेंडंट. पेंडंटवरचं काम खूप रेखीव आहे आणि वरती लाईन बघून घ्या, मधून गोल्डन चैन आहे आणि बाजूने काळे मणी आणि गोल्डन मण्यांचं काम आहे. हा गोल्डन पॅच, पुन्हा गोल्डन, पुन्हा गोल्डन, असं फक्त गोल्डन पॅचचं हे काम आहे. खूप सोबर डिझाईन आहे. प्राइस असणार आहे 370 रुपये फ्री शिपिंग, 370 फ्री शिपिंग. बऱ्याच दिवसांनी रिस्टॉक झालेलं हे मंगळसूत्र, सिंपल वाटी मध्ये चैन आणि बाजूने काळे मणी आणि गोल्डन मण्यांचं काम आहे. प्राइस असणार आहे 350 रुपये. खूप आधी एकदा स्टॉकमध्ये आलेलं, पुन्हा स्टॉक आउट झालं, पुन्हा स्टॉकमध्ये आलं, आता हे सेकंड टाइम रिस्टॉक झालेलं आहे. खूप लिमिटेड पीस आहेत. ज्यांना ज्यांना ऑर्डर करायची असेल लवकरात लवकर ऑर्डर करा. 350 रुपये फ्री शिपिंग ही याची प्राइस आहे. Take a screenshot and share it on WhatsApp. व्हॉट्सअपला share करा तुमचा स्क्रीनशॉट, तर ऑर्डर प्लेस होईल. नेक्स्ट मंगळसूत्र आहे, अतिशय सुंदर आणि प्रीमियम क्वालिटीची वाटी लावली आहे. वाटीची डिझाईन बघून घेऊ शकता.
फॉर्मिंग पॉलिशमधली ही वाटी आहे. त्याला वरती लाईन बघा, खूप सुंदर आणि सुरेख आहे. जरा नवीन पॅटर्न आहे. काळेमणी मधली ही गोफवाली चैन आहे, पुन्हा काळेमणी मध्ये ह्या नॉर्मल चेन्स आहेत आणि मध्ये मध्ये असे हे फुलाचं छोटे छोटे पॅचेस लावलेले आहेत. अगेन हे गोफवाला चैनीचा पार्ट आहे. गोफवाला चैन खूप सुंदर दिसतात बघा. 36 इंचामध्ये काळेमणी आणि गोल्डन असं मिक्स कॉम्बिनेशन असलेलं हे काम, अतिशय सुंदर मंगळसूत्र. प्राइस असणार आहे 580 रुपये free shipping, 580 rupees free shipping. Next, खूप सुंदर वाटी लावली आहे, जाळीदार वाटी आहे बघा वरची, म्हणजे जाळीचं असं चटई किंवा जाळीचं असं काम असतं तसं आहे त्याला. आणि त्याला वरती 4 लाईन मध्ये ह्या मंगळसूत्राची लाईन आहे. काळेमणी आणि गोल्डन मण्यांचं मिक्स कॉम्बिनेशन. मध्ये ज्या चैन आहेत ह्या बारीक आणि नाजूक चैन आहेत. पुन्हा सेम कॉम्बिनेशन रिपीट होत आहे. प्रॉपर 36 इंच मंगळसूत्र आहे. प्राइस असणार आहे 480 रुपये free shipping, 480 rupees free shipping. Again पान पेंडंट आणलेला आहे. अतिशय सुंदर दिसतं हे पेंडंट. ह्याचा हा जो शेप आहे ना हा इतका सुंदर आहे आणि त्याला आपण लावला आहे 5 लाईन मंगळसूत्र. काळेमणी आणि गोल्डन मण्यांचं काम आहे. 2 काळेमणी मग 1 गोल्डन, 2 काळे 1 गोल्डन असं हे ऑल्टरनेट काम आहे. प्रॉपर 36 इंचामध्ये जाणारं हे मंगळसूत्र. प्राइस असणार आहे 550 रुपये free shipping, 550 rupees free shipping. पुढचं पेंडंट बघू शकता, इतकं सुंदर आणि बारीक काम आहे. प्युअर मायक्रो पॉलिशमधलं हे मंगळसूत्र आहे, पेंडंट आहे स्पेशली. ह्यातलं हे काम दिसतंय तुम्हाला, हे मधले जे पॅचेस आहेत इतके फ्लेक्झिबल आहेत आणि जे असे लटकत आहेत आणि त्याला खाली सुंदर असं घुंगरूंचं काम आहे. पेंडंटचं डिझाईन खूप सुंदर आहे. तुम्ही ह्याला फक्त ब्लॅक लाईन सुद्धा लावू शकता. मी सध्या ह्याला काळी आणि गोल्डन मण्यांचं काम असलेलं बेसिक 2 लाईन लावलेल्या आहेत, ज्याच्यामुळे पेंडंट खूप हेवी असल्यामुळे लाईन खूप सोबर आणि छान दिसते त्याला. स्क्रीनशॉट घेऊ शकता. ह्याची प्राइस असणार आहे 550 रुपये free shipping, 550 rupees free shipping. Full length mangalsutra आहे. ज्यांना 38 इंचाचं वगैरे मंगळसूत्र घालायचं असेल त्यांच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला 38 इंच किंवा 34 इंचापर्यंत सुद्धा मंगळसूत्र ही अवेलेबल होतील. 550 रुपये फ्री शिपिंग. खूप सुंदर पेंडंट आहे हे. ह्याच्या मध्ये मध्ये सुद्धा बघा लाल रुबीचं काम केलेलं आहे. बघा वेगवेगळ्या मंगळसूत्रांचा ना हल्ली ट्रेंड येत असतो. लोक इंस्टाग्रामला, फेसबुकला, युट्यूबला वेगवेगळ्या व्हिडिओज पाहत असतात. त्यात आता एक जरा जास्तच खूप फेमस झालेली ही अशी डिझाईन इझिली बघू शकता. खाली वाटी लावली आपण आणि वरती बघा फॉर्मिंगचं पॉलिश आहे त्याला, मध्ये मध्ये काळेमणी आहेत, जास्त गोल्डन काम आहे. संपूर्ण पॉलिश हे ग्रॅमचं पॉलिश आहे.
30 इंचामध्ये हे मंगळसूत्र अवेलेबल आहे आपल्याकडे. ह्याच्या शॉर्ट मंगळसूत्र सुद्धा असतात, शॉर्ट नेक्स्ट वीकमध्ये येतील. सध्या हे 30 इंचाचं मंगळसूत्र आहे ज्याची किंमत आहे 890 रुपये free shipping. Premium quality, micro polish, forming polish आहे ह्याला, त्यामुळे अतिशय सुंदर आणि छान फिनिशिंग येते. प्राइस असणार आहे 850 रुपये, 890 रुपये फ्री शिपिंग. नेक्स्ट मंगळसूत्र आहे, गोल पेंडंट लावलंय आपण त्याला आणि त्याला तसेच मॅचिंग असे कानातले सुद्धा लावलेले आहेत. वरती जी मंगळसूत्राची लाईन लावलेली आहे ती 3 लाईन मध्ये आहे, मध्ये गहू मण्यांचं काम आहे आणि असे हे छोटे छोट्या चैन्सचं काम आहे. सुंदर आणि डिसेंट डिझाईन दिसते ही. प्राइस असणार आहे 440 रुपये फ्री शिपिंग. 440 रुपीज फ्री शिपिंगमध्ये हे मंगळसूत्र अवेलेबल आहे. सुंदर सुंदर कलेक्शन आपण दाखवत असतो. तुम्हाला जे मंगळसूत्र आवडेल ते नक्की ऑर्डर करा. वेगवेगळ्या रील्समध्ये छोटे छोटे कॉम्बो सेट सुद्धा येत असतात. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे ज्यांना हे मंगळसूत्र घेण्यात काही इंटरेस्ट असेल त्यांना ह्याची नक्की मदत होईल. Thank you.